नमस्कार, आज आपण बघणार आहे वांग्याचं भरीत. तर त्यासाठी मी इथं मस्त हिरवेगार वांगे घेतले आहे, थोडी कांद्याची पात चिरून घेतली, टमॅटो, मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला वांग्यांना तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वांगे जेव्हा आपण भाजतो तेव्हा चांगले शिजतात आणि कच्चे राहणार नाही त्यासाठी. तर सगळ्या वांग्यांना मी असं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही जे स्वयंपाकासाठी वापरता ते लावायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम ठेवायची मीडियम आणि त्याच्यावर आपण चांगले हे वांगे असे भाजून घ्यायचे आहेत अलट पलट करून. तर बघू शकता आता वांग्याच्या चांगले भाजल्या गेलेले आहे, साल सालीचा कलर चेंज झाला आहे, पूर्ण काळपट झालेत, म्हणजे हे छान भाजल्या गेले. चेक करून घ्यायचे, जर चांगले देठ वगैरे शिजलेलं असेल तर ते शिजले चांगले आतून पण. आणि आता मग थंड झाल्यावरती सोलून घ्यायचे. तर याची साल वरची काढून घ्यायची आणि देठ पण काढून घ्यायचे. तर आता हे वांगे मी एका ताटामध्ये काढून घेतले आहे व्यवस्थित बघण्यासाठी, नाहीतर कधी कधी आतून किडलेले पण असू शकतात त्यासाठी. तर असं व्यवस्थित बघून घ्यायचे पहिलं भरीत बनवण्याच्या आधी. तर एक वांगं थोडंसं असं जरड होतं तर ते मी काढून टाकलेलं आहे आणि बाकीचे वांगे चांगले निघलेले आहेत. तर मग आता त्याचा आपण भरीत बनवूया. तर आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकूया गरम होण्यासाठी. तर तेल गरम झालं की यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं. जिरं फुललं की मग यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे तळून घ्यायचे चांगले मीडियम वातीवरती. तर शेंगदाणे तळत आले की मग आता ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे कांदा. तर कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे, सर्व काही छान परतून घ्या. आणि जे आपण टमॅटो चिर चिरून घेतले होते ते पण टाकले. आता हे सर्व चांगलं शिजल्यानंतर यामध्ये थोडी हळद टाकलेली आहे. त्यानंतर धने पावडर टाकायचं आणि लाल तिखट टाकायचं. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही तिखट बनवू शकता. हिरवी मिरचीचं पण प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता मसाले सर्व काही आपण चांगले परतून घेतल्यावरती जे आपण शिजवलेले वांगे आहेत ते यामध्ये टाकायचे. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर परत एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि वरून थोडीशी यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे. गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवायची आणि मध्यम वातीवरतीच आपण हे मस्त परतवून घेऊया. तर आता इथं छान गरम गरम आपलं भरीत तयार झालेलं आहे. मस्त तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. recipe आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला subscribe करा. धन्यवाद.